नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागात आपण राजकुमारच्या भयानक सत्याचा उलगडा होताना पाहणार आहोत. याशिवाय महेंद्रे कुटुंबाची इज्जत वाचवल्यानंतर सावली तिलोत्तमाची खरी सून कशी सिद्ध होते आणि दहीहंडीच्या कार्यक्रमात ती आणखी काय कमाल करते हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला भेटतील. जग्गू आजी तारा आणि सावलीला एका खोलीत झोपायला पाठवते, तर सारंग आणि सोहम दुसऱ्या खोलीत जातात. सारंगला झोप न लागल्याने तो सावलीला फोन करतो. फोनवर बोलताना सारंग म्हणतो की त्याला सावलीची सवय झाली आहे आणि त्यांना अजून हनीमूनला पण जायचं आहे. हे ऐकून सावली लाजू लागते. सारंग बोलता बोलता जग्गू आजीबद्दल बोलतो की त्याला आजीची खूप भीती वाटते. हे ऐकून सावलीला तिच्या मागे उभी असलेली जग्गू आजी दिसते. आजी लगेच सावलीकडून फोन घेते आणि सारंगला रागाने झोपायला सांगते. दुसऱ्या दिवशी सकाळी सारंग सावलीशी बोलण्यासाठी एक युक्ती करतो. तो मोठ्याने झुरळ असं ओरडतो, ज्यामुळे सावली घाबरून त्याला मिठी मारते. सारंग तिला चिडवतो की तिच्या पाठीमागे शंभर मिशा असलेलं झुरळ आहे. सावली त्याला रागाने बघते. सारंग तिला सारंग सर न म्हणता प्रेमाने आहो म्हणायला लावतो. सावली हसत त्याला आहो सारंग सर असं म्हणते. सकाळी घरातले नाश्त्यासाठी एकत्र येतात. अमृताने तयार केलेलं प्रेझेंटेशन घेऊन राजकुमार येतो आणि त्यात चुका काढतो. तिलोत्तमा त्याला थांबून सांगते की जग्गू आजीच्या हट्टापायी त्याला इथे सहन केले जात आहे आणि त्याने त्याच्यात सहभागी होण्याचा प्रयत्न देखील करू नये. तेवढ्यात नील सांगतो की संध्याकाळी कॉन्फरन्स आहे आणि त्याचवेळी जग्गू आजींनी दहीहंडीचा कार्यक्रम ठेवला आहे. तिलोत्तमा कॉन्फरन्सला जायला सांगते, पण जग्गू आजी तिथे येते आणि कुणीही घराबाहेर जाणार नाही असे सांगते. ती म्हणते की सगळ्यांनी मिळून दहीहंडीचा सण साजरा केला पाहिजे. जग्गू आजी सारंगला दहीहंडीची तयारी करायला सांगते आणि बबलूला डोळ्यावर पट्ट्या बांधायला आणि काठ्या आणायला सांगते. ती चंद्रकांत रावांना बजावते की जर कोणी बाहेर गेले तर ती त्या व्यक्तीला सोडणार नाही. राजकुमार हसत म्हणतो आजीशी. जग्गू आजीही हसून त्याला दुजोरा देते. दरम्यान दुसऱ्या खोलीत सावली तिच्या साड्या कपाटात लावत असताना अमृता तिच्याजवळ येते. अमृता म्हणते, सावली अगं तुझ्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं होतं. सावली जवळ येत विचारते, काय झालं हो अमृता वहिनी? अमृता उदास चेहऱ्याने म्हणते, सावली मला काय करावं तेच काही कळत नाहीये. सावली म्हणते, कसला विचार चाललाय तुमच्या मनात? अमृता म्हणते, मी राजकुमारचा विचार करतेय. हे जे काही घडलंय ना ते सगळं खूप भयानक घडलंय आणि याची मी कल्पनाही केली नव्हती. एवढं मोठं वादळ येईल असं मला वाटलं नव्हतं. ती पुढे म्हणते, सावली जर राजकुमार माझ्या आयुष्यात नसतील तर माझ्या जगण्याला काही अर्थ असेल का?
हे जग बिन नवऱ्याच्या बाईला कोणत्या नजरेने बघतं हे तुला चांगलंच माहीत आहे. सावली म्हणते, मला सगळं कळतंय, पण राजकुमार सर जे वागले ना, अमृता मध्येच थांबवते, माझ्या तेच डोक्यात येतंय. त्याच्याबरोबर जरी राहण्याचा विचार केला तरी मला गुदमरायला होतंय. सावली, असं मन मारून मी जगू शकत नाही, मी काय करू? सावली तिला समजावते, हे बघ अमृता वहिनी, तुम्ही कोणताही निर्णय घेण्याची घाई करू नका, कारण जे घडलंय ते खूप भयानक आहे. या गोष्टीवर निर्णय घेण्यासाठी तुम्ही थोडा वेळ घ्या आणि शांतपणे विचार करा. सावली पुढे म्हणते, राजकुमार दादा खूप चुकीचे वागलेत आणि त्यांना त्याचा पश्चातापही होत नाहीये. अमृता म्हणते, त्याचाच तर मला विचार येतोय, एक एखाद्याला फसवून माणूस एवढा निर्लज्जपणे कसा काय वागू शकतो? सावली म्हणते, मला फक्त जग्गू आजींची काळजी वाटते. राजकुमार दादांवरती त्यांचा खूप विश्वास आहे आणि जर त्यांना हे कळालं तर त्यांचं काय होईल? इकडे राजकुमार ऐश्वर्याच्या बेडरूममध्ये येतो तर ऐश्वर्याला म्हणतो, त्या सावलीने माझी पूर्ण गोची करून टाकली. चार दिवस झाले मी इथे येऊन मला वाटलं होतं की आईच्या मनात माझ्याबद्दल सहानुभूती असेल, पण असं काही झालं नाहीये. ऐश्वर्या त्याला म्हणते, हे बघ दादा, मॉम असं वागते याचं मला काही आश्चर्य वाटत नाही. फक्त मला एकाच गोष्टीचं आश्चर्य वाटतंय, ते म्हणजे जग्गू आजीने तुला भेटण्याचा आणि घरात आणण्याचा हट्ट धरला. एका क्षणात सगळ्यांनी तुला घरी आणलं. ऐश्वर्या त्याला चिडवते. जग्गू आजी आता आहे म्हणून ठीक आहे, एकदा का ती गेली की हे लोक तुला पुन्हा धक्के मारून बाहेर काढणार आहेत. हे ऐकून राजकुमार लगेच म्हणतो, मला ते माहीत आहे, मी तुला एवढा खुळा वाटलो का काय? राजकुमार पुढे म्हणतो, या सगळ्याला जबाबदार कोण असेल तर ती फक्त अमृता. तिने जर माझी बाजू घेतली असती तर मला या घरातून बाहेर काढण्याची कुणाचीही हिंमत झाली नसती. ऐश्वर्या आगीत तेल ओतत म्हणते, राजकुमार दादा, तुला काय वाटतं, या सगळ्याला फक्त अमृता वहिनीच कारणीभूत आहे का? मी तुला चांगलं ओळखते, माझ्याशी खोटं बोलू नकोस. तुम्हाला बाळ होत नाही म्हणून तू दुसऱ्या मुलीच्या नादी लागलास ना? राजकुमार म्हणतो, एकदम स्मार्ट. हे ऐकून ऐश्वर्या खुश होते. तो पुढे म्हणतो, मी फक्त ऐकलं होतं की मुली सुंदर दिसतात, पण तू तर स्मार्ट आहेस. ऐश्वर्या त्याला आठवण करून देते, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर अजून दिलं नाहीस. राजकुमार म्हणतो, आता माझ्याकडे पैसे आहेत. बैलगाडीला जुंपलेल्या बैलासारखं मी रूपम कॉस्मेटिकसाठी काम केलं, पण त्याचं मला काय फळ मिळालं? आता मी फक्त मजा करतोय आणि माझ्या आयुष्याचा आनंद घेतोय, त्यात माझं काय चुकलं? ऐश्वर्या त्याला विचारते, यात तुला काही चूक वाटत नाहीये का? राजकुमार म्हणतो, मला बोलण्यासाठी दोन बायका आहेत, एक माझी बायको आणि दुसरी माझी आई. आता तू पण मला लेक्चर देणार आहेस का? जो या घराला वारस देणार असेल त्याचाच या घरावर कंट्रोल असणार आहे. हे ऐकून ऐश्वर्या म्हणते, दादा तू एकदम बरोबर बोललास. ती पुढे म्हणते, या घरात ज्या जोडप्याला पहिलं बाळ होईल ते जोडपं या घरात सगळ्यात आवडतं जोडपं ठरेल. ऐश्वर्या त्याला आणखी भडकावते, बाय the way, ते सगळं जाऊ दे, जग्गू आजी गेल्यानंतर ती मूर्ख मुलगी आणि सारंग हनीमूनला जाणार आहेत. हनीमूनला गेल्यावर जगन्नाथची भविष्यवाणी खरी ठरू शकते. राजकुमार तिच्याकडे पाहतो. ऐश्वर्या त्याला आणखी एक मोठी बातमी देऊन म्हणते, मला दुसरी कामं आहेत, मी जाते. आणि ती तिथून निघून जाते. इकडे दहीहंडीच्या कार्यक्रमासाठी हॉलमध्ये जोरदार तयारी झालेली असते. दहीहंडी हॉलमध्ये वरच्या बाजूला बांधलेली असते. बबलू दहा पट्ट्या आणि दहा काठ्या घेऊन येतो. जग्गू आजी सगळ्यांना डोळ्यांवर पट्ट्या बांधायला सांगते. ऐश्वर्या मनात विचार करते की काही झालं तरी आज सावलीच्या डोक्यात काठी बसणारच. जग्गू आजी हातात काठी घेऊन सगळ्यांना समजावते, सगळ्यांनी त्या हंडीकडे बघायचं आणि अशी जोरात काठी त्या हंडीच्या दिशेने मारायची, कळलं का तुम्हाला? सगळेजण होकार देतात. ऐश्वर्या मनातल्या मनात हसते. ती विचार करते, मला हंडी फोडायची नाहीये, मला फक्त त्या मूर्ख मुलीचं डोकं फोडायचं आहे, एवढंच माझ्या डोक्यात आहे. जग्गू आजी बबलूला सांगते, बबल्या सगळे व्यवस्थित खेळतात की नाही याकडे तू लक्ष द्यायचं, कळलं का? बबलू होकार देतो. सगळेजण डोळ्यावर पट्ट्या बांधतात. ऐश्वर्या तिरप्या डोळ्यांनी सावलीकडे बघते. बबलू एक दोन तीन म्हणतात. सगळेजण हातातील काठ्या दहीहंडीच्या दिशेने मारू लागतात. बबलू सगळ्यांवर लक्ष ठेवतो. सारंग सोहमच्या पाठीत काठी मारतो. सोहम ओरडतो. राजकुमार झुंबरला काठी मारून फुटली का दहीहंडी असं विचारतो. तेव्हा बबलू त्याला सांगतो की ते झुंबर आहे. अमृता, तारा सगळे अंदाजे काट्या मारत असतात. तेवढ्यात अमृता राजच्या शेजारी येते. राज वर बघत असतो आणि तिलोत्तमाचा पाय कशात तरी अडकतो आणि ती पडू लागते. सावली तिला पटकन धरते. तिलोत्तमा सावलीला ऐश्वर्या समजून thanks Aishwarya असं म्हणते, पण डोळ्यावरची पट्टी काढल्यावर तिला सावली समोर दिसते. ती पटकन बाजूला होते. सारंग आणि सावली पुन्हा डोळ्यावर पट्टी घेतात. सगळे पुन्हा काठ्या मारू लागतात. ऐश्वर्या तिच्या डोळ्यावरची पट्टी थोडी बाजूला करते आणि सावली कुठे आहे ते बघते. ती सावलीला काठी मारण्यासाठी तिच्याजवळ येते आणि काठी सावलीच्या डोक्यात मारण्यासाठी उगारते. तेवढ्यात जग्गू आजी तिची काठी पकडते. सगळेजण डोळ्यावरच्या पट्ट्या काढतात. जग्गू आजीने ऐश्वर्याची काठी पकडलेली असते. आजी रागाने म्हणते, पांढऱ्या पाली, अगं काय चालवलंस तू? ऐश्वर्या घाबरून म्हणते, नाही आजी, मला वाटलं ना दहीहंडी इथेच असेल. जग्गू आजी म्हणते, मी तुला सांगितलं होतं की अंदाजे वर दहीहंडीच्या दिशेने काठी फिरवायची. ऐश्वर्या म्हणते, चूक झाली आजी, आता पुढे लक्षात ठेवीन. बबलू लगेच म्हणतो, आऊट ऐश्वर्या वहिनी, तू आऊट. ऐश्वर्या बोट दाखवून बबलूला येऊ असं विचारते. जग्गू आजी बोट दाखवून तिला येऊ उठ असं म्हणते. ऐश्वर्या बाद होते. रागाने ती सावली आणि जग्गू आजीकडे बघत तिची काठी आदळत सोफ्यावर जाऊन बसते. जग्गू आजी म्हणते, चला आता सुरू करा. सगळे पुन्हा काठ्या मारू लागतात. सारंग आणि सावली एकदम दहीहंडी समोर येतात. जग्गू आजी सगळ्यांना थांबवते आणि सारंग सावली सोडून बाकी सगळ्यांच्या डोळ्यावरच्या पट्ट्या काढायला लावते. सगळेजण सारंग आणि सावलीकडे बघतात.
जग्गू आजी त्यांना दहीहंडीच्या दिशेने काठी मारायला सांगते. दोघेही दहीहंडीचा अंदाज घेतात. सावली जोरात काठी मारते आणि दहीहंडी फोडते, तर पलीकडच्या बाजूने सारंग दुसरी काठी मारतो. दोघांनी मिळून दहीहंडी फोडलेली असते. दहीहंडीतील प्रसाद, फुलं आणि पाकळ्या सारंग सावलीच्या अंगावर पडतात. सगळे टाळ्या वाजवतात. जग्गू आजी खूप खुश होते. सारंग प्रेमाने सावलीकडे बघतो, पण सावलीला काही दिसत नाही, कारण तिचा चष्मा बाजूला असतो. बबलू पुढे येऊन तिला तिचा चष्मा देतो. चष्मा लावल्यावर सावलीला दहीहंडी फुटल्याचं कळतं आणि तिलाही खूप आनंद होतो. सारंग आणि सावली प्रेमाने एकमेकांकडे बघून तिलोत्तमालाही आनंद होतो. खऱ्या अर्थाने आज सावलीने महेंद्रे कुटुंबाची लाज आणि इज्जत राखलेली असते. नंतर तिलोत्तमा तिच्या बेडरूममध्ये येते. राजकुमार तिच्याशी बोलायला येतो. तिलोत्तमा त्याला म्हणते, बघ ती बाहेरची पोरगी आपल्या घरात येऊन तिने आपल्या घराची लाज आणि इज्जत राखली. हे ऐकून राजकुमार म्हणतो, आई तू सांग आता मी काय करू? तिलोत्तमा त्याचा हात हातात घेऊन म्हणते, एकच काम कर, पश्चाताप. हे ऐकून राजकुमारला मोठा धक्का बसतो आणि त्याला खूप राग येतो. तो बाहेर येऊन म्हणतो, आज तू मला वेगळं केलंस ना, पण मी सुद्धा आज एक शपथ घेतो. सावली लपून त्याचे बोलणे ऐकत असते. राजकुमार त्याच्या बेडरूममध्ये जातो आणि एक कागद बाहेर काढतो. तो शपथ घेतो, हा राजकुमार महेंद्रे कुटुंबाला आणि रूपम कॉस्मॅटिक्सला एकमेकांपासून कसे दूर घेऊन जाईल आणि या घराला आणि महेंद्र्यांना रूपम कॉस्मॅटिक्सपासून कायमचं दूर करेल. त्या क्षणी सावली दरवाजातून तिथे येते. तिने राजकुमारचे हे बोलणे ऐकलेले असते. सावली मनात विचार करते, राजकुमार दादाच्या मनात नेमकं चाललंय तरी काय? अशा प्रकारे सावलीसमोर राजकुमारचं तिसरं भयानक सत्य आलेलं असतं. आता महेंद्रे कुटुंबाची इज्जत वाचवलेली सावली रूपम कॉस्मेटिक्स आणि महेंद्रे कुटुंबाला कशी वाचवते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.